नमस्कार मंडळी, आपली मम्मी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओला आपण चांगला सपोर्ट दिला, तर आता आपण बनवणार आहोत, काय बनवणार आहोत
लोखंडी तव्यावरील झटपट बनणारे बेसन.
तर चला बघूया.
पिठलं बनवायची रेसिपी. कांदा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, टमाटर, मोहरी, जिरं, लसूण टाकला आणि मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकला आणि कांदा. आपण मोहरी टाकली, जिरं टाकलं, लसूण टाकला, कांदा टाकला. आता थोडंसं त्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं कांद्याला. कढीपत्ता, टमाटर शिजेपर्यंत आपण बेसन थोडंसं पाणी टाकून घेऊया त्याच्यामध्ये, जेवढं पाहिजे तेवढं. मिरची टाकून घेऊ, थोडीशी हळद. आता आपण बेसन टाकून घेऊया. थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. पाच मिनिटं याला शिजू द्यायचं. वरतून अशी मोठी भरपूर अशी कोथिंबीर. आपलं बेसन रेडी होईपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.